एका बॅगेत एक बॅग आहे, छोटी बॅग, कॅबिन बॅग पण आहे यामध्ये. बऱ्यापैकी कपडे भरून झालेले आहेत.
लॉलीपॉप दिला मम्माने आणि मम्मा दिदेला किती मला लॉलीपॉप.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त मजेत आहोत. आज आहे मंगळवार आणि आता दुपारचे 12 वाजले. 2 दिवसाच्या म्हणजे 2 दिवस आजारपण सहन करून झाल्यानंतर ना आज थोडं कामाला सुरुवात केली आहे आणि कामासोबतच आज ब्लॉगला पण सुरुवात करते. 2 दिवस भयानक गेले, भरपूर ताप, थंडी, सर्दी, खोकला होता आणि आता अजून आवाज आहे म्हणजे बसलेला थोडा खोकला पण आहे, परंतु ताप आणि थंडी कमी झाले. त्यामुळे म्हटलं की कामांसोबतच आज ब्लॉग पण बनवूया. मुलं शाळेतून एकमेकांसोबत घेऊन येतात अशा सर्दी खोकला आणि मग त्यांच्यासोबत आई बाबा सगळे आजारी पडतात. तर तसंच झालं, मी पण आजारी पडले, माझ्यासोबत हे पण आजारी पडले आणि इतकं भयानक होतं ते की म्हणजे एवढं सगळे हाडं वगैरे सगळे दुखत होते थंडी तापामुळं. तर आज म्हटलं चला तर कामाला लागूया. हे पण ऑफिसला गेले आणि मग मी मुलींना स्कूलमध्ये ड्रॉप केलं. वेदर चांगलं आहे आज जरा असं ऊन पडलं आहे, त्यामुळं कसं आभाळ असेल ना झाकळलेलं सतत तर आपल्याला असं आळस येतो आणि मग कुठली कामं करू शिवाय नाही वाटत. परंतु आज छान वेदर आहे, प्रकाश पडला आहे चकचकीत, त्याच्यामुळं थोडं थोडं काम पण करूया म्हटलं, थोडं आराम पण करूया. आता मी जेवण केलं, आज वरती जाऊन आधी बॅग घेऊन येते खाली आणि मग लागते कामाला आणि त्यानंतर ना थोडासा आराम पण करणार आहे. म्हणजे मग मुलींना आणायला जायचं आहे स्कूलमध्ये, त्याच्या आधी थोडंसं रेस्ट पण करायचं काम करता करता. चला सुरू करूया आजच्या व्लॉगला. एका बॅगेत एक बॅग आहे, छोटी बॅग, कॅबिन बॅग पण आहे यामध्ये. तर सुरुवात करणार आहे आज. छोटे छोटं सामान काय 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 घेऊन जायचं आहे त्यापासून. एका बॅगेमध्ये या साड्या काढलेल्या आहेत, साड्या घेऊन जायच्या आहेत. या साड्या भरपूर वेळा इथे नेसून झालेल्या आहेत, तर आता ह्या पुन्हा घेऊन जायचं आणि पुण्याच्या घरी नेऊन ठेवायच्या आहेत. तर ह्या आता मी पटापट भरून घेते यामध्ये. बऱ्यापैकी कपडे भरून झालेले आहेत बॅगेत.
एक बॅग भरून झालेली आहे आत्ता. साड्या आणि सलवार कमीज जे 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 तिथे घालता येतील आणि घालून झाल्यानंतर ना पुन्हा ठेवूनही येता येतील असे कपडे घेतलेले आहेत. तर झाली एक बॅग भरून झालेली आहे. आता मेन म्हणजे की खूप सगळं लक्ष देऊन घ्यायचं आहे, म्हणजे ते म्हणजे की मुलींचे कपडे, कारण की पावसाळा असणार आहे त्यामुळं त्यांना आणि मध्येच गरम पण होऊ शकतं, त्यामुळं असे कपडे घ्यावे लागतील. म्हणजे फुल स्लीव्ज आणि हाफ स्लीव्ज, म्हणजे ज्या दिवशी आभाळ आलेला असेल त्या दिवशी त्यांना हाफ स्लीव्ज कपडे घालता येतील आणि ज्या दिवशी पाऊस पडत असेल किंवा गारवा आहे हवेत तेव्हा मग लाँग स्लीव्जवाले कपडे घालता येतील. तर दोन्ही कपडे घ्यावे लागतील त्यांच्यासाठी. मुलींना स्कूलमधून घेऊन आली आहे घरी, त्यांना खायला दिलेली आहे आत्ता मॅगी आणि मी घेतलेला आहे चहा. खायला दिली मॅगी कारण की पुन्हा निघायचं आहे थोड्या वेळात स्विमिंगला. शर्वरीचं स्विमिंग आहे आणि ॲम्स्टलविनला जायचं. आज मला घेऊन जायचं आहे तिला, कारण की आज हे ऑफिसला गेलेले आहेत, नाहीतर मग हे घरी असतात, घरातून काम करतात तेव्हा शरूचे बाबाच घेऊन जातात शरूला स्विमिंगला. तर आता मला म्हणजे ते घेऊन जातात कारण मग नाही तर मला शिमेल घेऊन जावं लागतं त्यामुळं. आणि शिमई मला खूप त्रास देते बाहेर गेल्यानंतर ना, तिला खेळायचं असतं, पळायचं असतं, एका जागेवरती बसत नाही. तर मी आता मस्त गरमागरम आल्याचा चहा घेतला आहे. बाहेरून आल्यावरती माझा घसा फार दुखतोय म्हणून, आणि शिमू पण अजून नाक गळतच आहे. तर तू पण इथे
मी स्विमिंगला चाललोय. इथे मला अजून लावलंच नाही, किती वर आहे पैसेच राहिले. मी पडायला लागली.
मागे सरकून बस, सर मागे.
मम्मा, बस आपण आपल्या स्टॉप पाशी पोचल्यानंतर हे बटन दाबू शकतो.
हां, मी सांगेल तेव्हा. ठीक आहे.
गरम आहे, गरम.
काय गरम आहे? ताई गेली का स्विमिंगला?
नाही.
का ग?
Because गेंगी गेंगी करते.
तू काय करते इथे?
गेंगी गेंगी.
शरू गेली आता स्विमिंगला आणि आम्ही वेटिंगच्या इथे थांबलेलो, परंतु आतमध्ये इतकं गरम होते आणि इकडे बाहेर जे बाकडे ठेवलेले आहेत बसायला तिथे जागा नाही आहे, फुल झाले, म्हणून आम्ही इकडे सायकलच्या पार्किंगमध्ये येऊन थांबलोय. इथे थोडीशी स्पेस आहे तर शिमेला मी इथे बसवले आणि वेटिंगला थांबलोय. काय करते?
लॉलीपॉप.
इथे बसायला सांगितलं ना तुला मी. ह्याच्यावर
लॉलीपॉप दिला मम्माने आणि मम्मा दिलेला किती मला लॉलीपॉप.
नाही हो, मम्माने दिला किती लॉलीपॉप. लॉलीपॉप चोखून खातात ना बाळा,
मग खाऊ नाही.
दाताने फोडून खाल्ल्यावरती दात खराब होतात.
स्विमिंगवरून स्विमिंग कंप्लीट झालं आणि त्यानंतर यांनी आम्हाला पिकअप केले ऑफिसमधून जाता जाता घरी. त्यामुळे आता बसने जायचं, आमचं ट्रिप वाचलेली आहे, नाही तर बसने परत घेऊन जा या दोघींना. शिमू फार दमली आहे, शाळेतून आल्यानंतर ना ती फार दमलेली असते. ते बघा तिचं झोपीला आली आहे पूर्ण, हो की नाही?
हा, मला खूप मी टायर्ड झाली. आम्ही इथे आलो आता.
मॅकडोनल्डच्या इथे ना.
हा.
तर आता मॅकडोनल्डमध्ये येऊन थांबलेलो आहोत, कारण की शरूला आज खायचा आहे बर्गर. तिला बर्गर प्रचंड आवडतो आणि आता वर्ष संपत आलंय, स्विमिंगचं फक्त एकच लेसन राहिलेलं आहे. तर आणि मी पण घरी आज स्वयंपाक करून आली नाही, कारण की मला बरं नाही आहे आणि माझं आता घरी गेल्यानंतर ना बनवण्याची ताकदही नाही आहे. त्यामुळं मग आता जाता जाता इथून बर्गर वगैरे घेऊन जाऊ असं म्हटले हे. तर आता गेलेले आहेत दोघं, बर्गर घेऊन येतील. आणि शरू तर खूप असतं की स्विमिंगवरून जाताना कधी कधी तिला फार खाण्याची इच्छा होते बर्गर. आणि शिमेल बर्गर नाही आवडत आमच्या. शिमूल काय आवडतं?
चिकन आणि फ्राय.
चिकन नगेट्स आवडतात, हो की नाही?
हा, आणि फ्राय.
Fries, yes. तर आता येतील घेऊन आणि त्यानंतर जातो घरी आता मी. बाहेर वारं सुटलं शिमू.
नाही, गरम आहे खूप.
खूप गरम होते ना आपण कारमध्ये बसलो तर.
हा खा, ते लोक बर्गर घेऊन येतात, मग तुम्ही आपण इथेच खाऊ शकतो. ते फ्राईज बर्गर कॅफेचं नाम आहे.
तर आता आम्ही घेऊन जाणार आहोत, म्हणजे की घरी घेऊन जाणार आहोत पार्सल, कारण इथे बसून खायचं म्हटलं की एकतर हे पण ऑफिसमधून आलेले आहेत आणि ते पण दमलेले असतील आणि शरूला पण अजून आफ्टर स्विमिंग शावर घ्यायचा आहे. त्यामुळं मग म्हटलं की चला जाऊया घरी जाऊया. आणि घरी कसं घेऊन गेलो की निवांत खाता येतं आपलं, त्यामुळं हे पण छान फ्रेश होतील आणि शरूची पण आंघोळ होईल आणि त्यानंतर मग सगळे बसून निवांत खातील. तुम्ही कारमध्येच सुरू झालात. <laughs> शेअरिंग is caring.
की पप्पा
बघा आमच्याकडे कसं चालू आहे.
पार्टी आहे आता, हे उद्या उद्या हे
<laughs> होय प्या. काय आणलंय तुम्ही हे?
मिल्कशेक.
Strawberry milkshake.
हा,
पण आम्ही तर तुम्हाला खूप छान छान मिल्कशेक बनवून देतो घरी, तेव्हा तुम्ही नाही पित असं गटागटा.
पण त्याच्यात खूप शुगर नसते, ह्याच्यात खूप शुगर आहे.
पण शुगर चांगली नाही आहे ना हेल्थसाठी.
सॉरी. It's the fly storm
चलो. yes,
मी बोलले होते तुम्हीच खायचं स्टॉर्म.
दिसते आता वरती विंडोतून. चला, जोराचा स्टॉर्म येणार आहे आणि पाऊस पण येणार आहे. Let's go.
कधी?
तुम्ही ब्रश वगैरे करेपर्यंत येते.
मी पाहणार आहे स्टॉर्म किती वेळ.
होय, चला.
मला ओली सुट्टी गाडी ओली नाही होत. आणि मी इथे लेगो बनवलाय.
Yes.
This is for the horse. Giddy up.
ओहो, तुफानी वादळ येणार आहे. 8 वाजता येणार होतं, 7:30ला सुरू झाले. भयानक वार आहे. जोराचा पाऊस पण सुरू झाला. ओ, चला आता जेवण करूया.